नमस्कार आपण पाहता आहात अलंकार न्यूज लाईव्ह 24 बाधम्या अहमदनगर जिल्ह्यात जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या कायड्यासमोर आत्मदहन करण्याचा टोकाचा निर्णय घेतले होते श्री संजय ठोबे राहणार सोंदाळा यांनी वेळोवेळी केले पाठपुरावे संदर्भसहित व तारखेसहित तरी या शेतकऱ्यावरती न्याय मिळण्याची शक्यता कमी झाल्यामुळे टोकाचे पाऊल उचलले असून मायबाप सरकार न्याय देणार का असे आलमगीर न्यूज चॅनल चे प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी पुढील सविस्तर पुराव्यासह मुद्दे मांडले मौजे सोंदाळा तालुका नेवासा दोनशे वीस के व्ही अतिउच्च दाब वीज वाहिनी विश्वविंड ते भेंडा कामबाबत नगर भागाचे उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी महापारेषण कंपनीला सव्वीस नोव्हेंबर दोन रोजी प्रचंड धोकादायक वीज वाहिनी उभारणी कामाबाबत वा चुकीचा आदेश दिलेला होता या धोकादायक प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या शेतजमिनी भूसंपादन करणे वीज वाहिनी प्रकल्पात ता अत्यावश्यक असताना देखील शेतकऱ्यांचा हक भूसंपादनाचा हक्क डावलून अतिधनाढ्य वीज कंपन्यांच्या हिताचा निर्णय श्रीनिवास अर्जुन यांनी दिलेला होता दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीसच्या श्रीनिवास अर्जुन यांच्या निर्णयावर अपील कोणाकडे व किती दिवसात करायचे असे लेखी स्वरूपात विचारलेले असता त्या पत्रात श्रीनिवास अर्जुनांनी केराची टोपली दाखवलेली होती आम्ही संपूर्ण कुटुंबासह एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा टोकाचा निर्णय घेतलेला होता असे आमच्याशी सर्व पुराव्यासह केलेल्या पाठपुराव्या नोंदीवरून असे संशय निर्माण होत असून त्याचे खंडन कोण करणार असे शेतकऱ्यांमध्ये चर्चा चालू आहे यांनी जे आत्मदनाचं निवेदन दिलं होतं त्याबाबत निवासी जिल्हाधिकारी श्री पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांनी सविस्तर कायदेशीर मार्गाने पुढचा लाडा लाडण्याचं गाईडलाईन केली टोके साहेबांना त्या मार्गाने आम्ही पुढं सक्षम न्यायालयात दाद मागणार आहोत आणि जे काही शासनाचे धोरण आहे विदाऊट भूमी अधिक्रहण केल्याशिवाय किंवा कुठलाही मोबदला न देता डायरेक्ट शेतकऱ्याच्या शेतामध्ये अतिकृत एक प्रकारचं अतिक्रमण करूनच ते कामकाज करतात बेकायदेशीर त्या महसूल डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट संबंधित शेतकऱ्यांची हरिशमेंट करतात त्या संबंधिता विरोधात आम्ही सक्षम न्यायालयात दाद मागणार आहोत कलेक्टर साहेब समाधान झाले का तसं तर समाधान झालं नाही म्हणता येईल कारण की काय त्यांनी मला कोर्टात जायची हे दिली गाईडलाईन दिली आणि शेतकरी उत्पन्न कुठून मिळवणार आहे जिथं शेतीच हे किंमत शून्य होते आणि न्यायालयात जायचं न्यायालयात जायचं म्हणजे मोठा खर्चाचा भाग आहे शिवाय ह्या कंपन्या म्हणजे गैरमार्गाचा वापर करतायत तिथं शेतकरी संपतोय कुठल्याही प्रकारचं न देता माझ्या कुटुंबावरती दोन लहान लहान मुलावरती गुन्हे दाखल केलेले आहेत धनंजय जाधव पोलीस निरीक्षक नेवासा यांनी आता जे प्रकल्प चालू आहे महापारेषणचा हा जो प्रकल्प आहे हा निश्चितच आनंदाचा प्रकल्प आहे सगळ्याच्या जीवनात प्रकाश आणणारा प्रकाश प्रकल्प आहे परंतु त्यामध्ये जे धोरण आहे शासनाचं हे शेतकऱ्यांना घातक धोरण आहे शेतकऱ्याच्या शेत, शेत जमिनीची किंमत त्याच्यामुळे शून्य होते आणि शेतकरी बेघर होत आहेत इतर प्रोजेक्ट मध्ये भूसंपादन केले जातात परंतु ह्या प्रोजेक्ट मध्ये भूसंपादन केलं जात नाही ही मोठी शोकांतिका आहे शासनाने तुमच्यावर कोणते अन्याय केले खोटे हो। गोष्टी केसेस दाखल केलेले आहेत आमची जमीन ज्या जमिनीवरती महापारिषांचा सात बारा उतारा देखील नाही महापारिष भूसंपादन केलेलं नाहीये इतर प्रोजेक्ट ज्या तुलनेमध्ये आणि हातही एकदम धोक्याचा प्रोजेक्ट आहे शेतकऱ्याच्या डोक्यावरून त्या तारा वाहत आहेत आणि याचा शासनाने कुठेच गांभीर्याने विचार केलेला नाही हे धोरण या लोकांनी फसव धोरण तयार केलेलं आहे ठीक आहे पण तुम्हाला कंपनी कोणत्या कामकाज चालवलेलं आहे सगळं लोकांना फसवून लोकांना एकत्र येऊ देत नाही पोलिसांना हाताशी धरतायेत पोलीस निरीक्षकाकडून खोटे गुन्हे दाखल करतायत यामध्ये मान्य उपजिल्हाधिकारी साहेब नगर भागनगर श्रीनिवास अर्जुन साहेब यांनी सव्वीस अकरा दोन हजार दिला होता तर त्या आदेशाचं कुठल्याही प्रकारचं पालन संबंधित महापारेशन कंपनीने केलेलं नाही मेहरबान साहेबांनी मुद्दा क्रमांक चार मध्ये याच्यामध्ये चा स्पष्ट उल्लेख केला आहे की शेतकऱ्याची भरपाई केल्यानंतर तुम्ही पुढचे तुमचे काम करावे पण अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारचे रुपया हे सदर शेतकऱ्याला मोबदला म्हणून दिलेला नाही उलट सदर शेतकऱ्याच्या शेतामध्ये टावरचे खोदकाम करून तो गहून खनिज विकून एक प्रकारे चोरी करून तो विक्री करतात आणि बेकायदेशीरपणे परत खाजगी समूह करून शेतकऱ्याला शेतकऱ्याला करतात व शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात त्याबाबत आम्ही निश्चित सक्षम न्यायालयात यांच्या विरोधात दाद मागणार आहोत जयप्रहार आज अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील गावी संजयराव हरुठुबे यांच्या शेतामधील जे टावर लाईनचं काम चालू आहे अतिशय उच्च दाबाने काम चालू आहे परंतु ह्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही तर इतर लोकांना काही आलरी लोक आहेत त्यांना तर मिळालाच नाही ज्या लोकांना मिळाला त्यांच्या गाव त्यांच्या जागे टावर उभा केले परंतु खऱ्या अर्थानं ह्या माणसाने न्यायालयीन प्रक्रिया तोपासून उभा केली आहे परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं याच्या वतीनं शासनाने सुद्धा लक्ष दिलेलं नाही आणि ह्या आलमोठ्या धोरणामुळं आज शेतकरी उपासमारीची वेळ आलेली आहे या ठिकाणी तुम्हाला सांगतो यापूर्वी जवळ चार चार वर्षापासून नेवासा तालुक्याच्या पी अंतर्गत मिटिंग बोलवल्या गेल्या लो मि, पारेशनचे लोक असतील वितरण वितरणचे असतील एमएसीबीचे लोक बोल मिटिंग बोलल्या मिटिंग कुठल्याही प्रकारचं पूर्ण झालं नाही पुढे बोलतो ठीक आहे आम्ही मानधन देऊ आणि सरटो गेल्यानंतर दाब दबावानी काम चालू करतात पोलीस स्टेशनला प्रोटेक्शन पैसे भरतात आणि पोलिस बांधव आणून काम चालू करतात त्या ठिकाणी हे लोक आडे गेले त्या शासकीय तीनशे रुपये दाखल करतात त्या शासकीय कामाचा अडथळा केला लो त्या के लोक खोडे खोडे दाखल करतात आणि यांना डाम होण्याचा प्रयत्न करतात आणि यांच्या धनदांडक्याच्या लोकांनी यांच्या दबावानी टावर लाईनचं काम चालू आहे ज्या पद्धतीने आज आमचे शेतकरी त्या ठिकाणी शेतकरी संघटना असेल प्रहार जनशक्ती पक्ष असेल या, या पाठीशी खंबीरपणे उभा आहे वंचित बहुजन आघाडी उभा आहे नामदार बच्चूकोड साहेब स्वतः कलेक्टर मोदी बोलले पी बोलले जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना आम्ही आक्रमक होऊ आणि शेतकऱ्यांना न्याय दिलेश आम्ही स्वस्त बसणार नाही असा मी तुम्हाला माझा असा निर्णय इशारा देतो आणि यापुढे आम्ही जोपर्यंत शेतकऱ्या न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही